पुरीला आज सणाला बोलवले पोळ्याच्या खत वाटली पुरीची, अजून काय दिसा नाही. रस्त्या का पाहायचं काम झाले मला, सारखी वाट पाहायचं काम. हां काय अजून ते यायनाच बाजून अकरा वाजले तरी यायना. कवा स्वयंपाक बनवेल आणि कवा काय. हां हे जवळ असं आहे ना, गाणं घालतंय ना, त्या पुरीला सुद्धा लवकर निघून दिलं नसेल त्यांना. हां मला पक्की माहिती आहे याची नाटके आता या माणसाची. तर अजून पाहतो अर्धा तास वाट, नाही तर जातो बैल धुवायला. काय रे कुठे गेलता?
का हो बाबूराव?
ते कुठे गेलता?
नाशिकला गेलो होतो.
नाशिकला?
हा,
काय रे?
काम होतं मला, ते सी डी प्लेअर घेऊन यायचा होता.
हां हां
नवा गेलो होता तवा ना, तो एकदम ब्रँड गेला होता, त्याच्यामुळं आता ते आता कसं भेटते नाही ना, ते आपल्याला शो पीस म्हणून घरात ठेवायचे आहे बा, असं जुन्या वस्तू.
हां हम्म, हम्म, हम्म. आता का नाही आला?
बसने आलो.
बस ना.
हा,
ते बसमध्ये आपले मावाली पोरांना जवाई बी होते का नव्हते?
तुमचं पोरण जावंय.
हा
बस काही एवढी म्हणजे भरेल नव्हती, रिकामीच होती.
हा का?
हा, काही दिसले नाही मला.
हा ना, ते येणार होते बा आज पोळ्याला बोलवलं त्यांना.
असं असं
पहिलाच सण आहे त्यांचा मानापानाचा, जवायला बोलावं लागत असं आहे ना.
बरं आहे बरं आहे, केलंच पाहिजे.
हा ना,
जावई खुश ठेवलाच पाहिजे.
ते ठेवावंच लागतं आता, मानपानानं द्यावं लागतं त्यांना. त्यांना कपडे घेतले सगळं घेऊन ठेवले. काय सांगतो भाऊ, काच आज मारला ते आल्याशिवाय मुलं आता बाहेर जाते आहे ना.
बैल साजवले का नाही?
हां त्यांचीच वाट पाहतोय.
मला बैल साजवायचे म्हणून गाय गाय निघून आलो मी बी.
हा का?
हा, नाही आणून ठेवले बायकोनी, तिला सांगितलं होतं मी.
काय आणले कलर बिलर आणले का? हा का?
हा
तसं मी आणून ठेवले, मग करू आता तीनच्या पुढं सुरुवात, तर ते येतील, त्यांचीच वाट पाहतोय मी.
हा, ते काय जोडीने येऊ राहिले.
दिसते का?
हा ते काय,
हा ते वाळत आले आहे ना.
हा
हम्म, येऊ राहिले येऊ राहिले, बरं झालं आले.
तेच आहे ना पण.
हा तेच आहे का, तेच आहे ते काय जवळ ते.
बरं आहे बरं आहे.
हा दोघंच आहे काय. बरं हा ये.
बरं मी येतो आता, घ्या काळजी मग.
हा चालेल चालेल. बरं झालं भाऊ आले भाऊ, माली पोरण जावाई लय वाट पाहायला लावली.
आलंय.
काय पोळा आहे ना? हा
जावा घेऊन, मी तर म्हणते दादाला
कुठं
बैल दाखवायला.
बैल धुवाय जाऊन दोघ जण आपण, एवढं काय टेन्शन
बाईने बैल धुवायला लागल्यावर
घे. तू फक्त शॅम्पू लावून दे, मी धुतो.
बाद झाले. शॅम्पू लावून दे, हे लावून दे, ते लावून दे.
बैलांना मला नको लाव, बैलांना लाव. वर्षाचा सण आहे.
बस गा बस, गप्प बसणार आहे का? बसणार आहे गप्प?
हा ते खरं आहे.
काय हो दादा बाहेर बसले?
राम राम मामा.
बस तुमचीच वाट पाहत. राम राम हा बरोबर.
राम राम. बरं आहे का? अहो आमची वाट पाहत होते काय?
आणि मग सारखी सकाळ भाऊ वाट पाहतोय.
काय झालं, एक ठिकाणी बसच पंक्चर झाली.
हा का?
बस पंक्चर झाली.
बसला लोकाशी जाटे घेत तिकडं निस्तारता निस्तारता टाइम झाला, मा बांगड्या फुटून गेल्या.
कोण मग
म्हणजे रट्टे खाऊन आले की पाहुणा?
नाही तर काय,
नाही रट्टे बिट्टे ती असले हो, मी काल रट्टे
हा नाही नाही रट्टे खाऊन आले का?
माका पण माणसं सोडून देते.
जवळ यावं जरासा विचार करायचा, आपल्या संग बायको आहे.
मामा मी कोणालाच काही बोलेल नाही.
मग
हिलाच लय आगतंय.
काय
हिचं तोंड कसं आहे माहिती आहे तुम्हाला?
बरं काय बरं काय केलं
माझं तोंड कसं आहे म्हणजे?
ये मी त्या माणसाची भांडत बसलो, हिनं लगेच तोंड घातलं मध्ये.
मग तुम्ही भांडायचं काही काम नाही ना, तुम्ही कुठे चालले सासरवाडीला?
हा म्हटलं पोळ्याचा सण आहे, मामा का जाऊ.
हा मग तुम्हाला बोलवलंच आहे ना मी, मग रस्त्याने भांडत आले का मग?
मग आलो ना. नाही नाही भांडलं ना. इड येऊन तिला आहे ना, इड आलं का उदाहरणच येत.
जाते मी परत रिटर्न.
ते बाई असं आहे मग आहे मामा, ही पद्धत होईल.
हवा
तुमची काय पद्धत आहे का?
तिला तुमच्या घरी आलं का मामा, तिला उदाहरण येणारच. तिला वाटतं मामा आलाय बाप असं.
हा ना,
पाहिलं ना?
घरी नाही, घरी ठेव ठेव नाही फेव फेव.
अहो पण तो बरं शांत बसते का आता?
आई शांतच आहे मी.
का काही घेऊन आले पाहुणं?
हा घेऊनच आलंय
हा
कि
म्हणून तर एवढा टाइम झालाय.
मग तू कस काय जाऊन दिलं त्याला?
भांडायच्या नादानी
काय काय तुमच्या सारखं चालूच आहे ना हो.
अहो तिला पावाला चालला
नाही नाही उपकार केला तो माव.
मी बुकावली होती ना. लाड वानिकिनीची एकच बायको आहे मला,
नाही लोकाला दादा राहते
म्हणून चालला.
बरं आहे तवाला.
आज पोळाय काय मग चला बैल तरी दोन आण.
ते ना आता गेले पार डोक्यातून.
हा
तुम्ही चला.
कुठं
आता तुम्ही एक करा, आता घरात बसा, चहा पाणी करा, आणि मी आता मा मा कामाला जातो. बैल बैल सगळं का बरं मामीला वाचतील चार.
नाही, हिच्या हातचा नका चहा मला, मामीच्या हातचाच प्यायचा. हे ऐक
हा काय पाहुण्याचं काय अर्ध घेऊ आज झटका जाईल का?
झटका नाही ते ना अर्धा डोक्यातूनच गेले. मला त्याच्या संग राहायचं नाही दादा.
अय कटकट नको लावू. हा इमानदारीत बोल,
ए पाहुणे माणसं आहे तुम्ही
नीट राहा बरं, नीट राहा.
धावायचं नाही.
जावई तुम्ही लोक आहे का ते मावाले भाऊ बनती.
ए लोक ऐकत, तुमचे लोक तंगडीला बांधा, मला काय घेणं?
मग तुम्हाला नीट राहता येते का? सोयीचं वागता येत नाही का?
तुला नीट राहायचंय का? कसा ना सोनीची कटकट घालायची.
आले तेच त्या पायनी निघायचं घरी, नाही यायचं मला.
हा ए मामा तुम्ही चहा पाहिजे द्या काय का हो?
तुम्ही ना एक करा, याच्यावर बसा, याच्यावर खुर्चीवर.
हा खुर्ची म्हणा.
आता मी जातो मामा उद्योग पाहतो. हा मैत्री
मी येते फिरून त्या तिकडून.
तू बस ते,
बरं चला आपल्या मळ्यातून जाऊन येऊ, तर तुम्ही बसाव.
हा
तू बस ना.
तुम्हाला मी ना कपडे ते घेऊन येतो तोपर्यंत.
कपडे
हा तिला साडी आणतो, बसा येणार
अहो काय कपडे घातले किती सुंदर.
काय
हजार रुपयाचा ड्रेस आहे तिचा.
मग
मग मा नाही हाऊस मजा करायची, मग कोणाची करायची?
मग साडी आण, मग साडी साडी हो.
हा मग मी पाहिलं मग मला काय घ्यायचं ते.
तुम्ही बसा. हा बसा शांत.
आम्ही बसतो.
ए पुरी चल
ट्याव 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 ट्याव
चल.
जाय वय.
नाडा कुणीकडचं.
ए ए निघ निघ निघ.
नाही
इथे ना शांत बसायचं, जर वाचा वाचा केला ना मुसकडं फोडून टाकीन तुमचं.
कोणाच तुला जगल का? ए पिस्तुली
चाले टोपीवाला कोण दिसत आहे? बाबरावचं तर दार लागेल. बाबराव हो दाजी का त्या टोपीमुळं काय ओळखूच नाही आले तुम्ही.
राम राम. काय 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 झालं?
हां हां
उन्हाची गात्री काय चाललं?
उन्हातला नाही नाही बसा बसा.
बस
अर्चना ताई बी आले काय?
आलो. हा ती गेली.
कुठे गेले ते?
अहो ती ना तिच्या बापा संग गेली. मग तिला कपडे घ्यायचे का मला घ्यायचे काय माहित नाही.
पोळा सण आहे मग तुम्हालाच घेतील ना.
हा मग गेली दोघ जण गेले, बा मा बाप लेक गेले.
हां तुमचा पहिलाच पोळा आहे ना त्याच्यामुळं.
हा पाहिलाय. म्हणजे तुमच्या का कपडे काढते काय
आमच्या काय सगळीकच आहे पोळ्याला जावायला कपडे राहते मग जावायला कपडे राहते मग वर्षाचं काम झालं तुमचं आता.
तुमच्या का जावायला? आईला मग फगलं का काय घेणार हो?
मग आता सफर येतं आहेच. आता काय तुम्हाला सांगितलं नाही का जीन्स पॅन्ट घ्यायला अर्चना ताईने?
नाही नाही जीन्स नको.
नाही काय गरम होतं का जास्त?
नाही मला नाही आवडत. हे इड तारा शोधू कांबराला
की काय चाललंय? पाणी पाऊस आहे की नाही तुमच्या गावाला?
लय पाऊस.
हां आमच्या काय डगफुटी पाहिलं किती वावरत अजून पाणी साचले मग.
हा तुमच्या का? हा ना नाही आमच्या काही ना परवा दिसले पाऊस झाला.
हां का?
हो तुम्हाला सांगतो दोन गाई नुसत्या वाहून गेल्या.
हां सगळे एकच पाऊस झाला हा.
हा नाही माया स्वतःची वाहिल्या गाई वाहिल्या.
हां का तुमच्या स्वतःच्या? अरे बापरे लयच नुकसान झालं मग.
हो काय लय अवघड झालं.
पंचनामा केला का नाही?
पंचनामा केला ग्रामपंचायती जाऊन.
हां मग भेटेल काहीतरी मदत.
भेट किती देतील हो कमसे कम?
देतील काय देतील ते देतील.
एक गाय पंच्याहत्तर हजाराची होती माऊली.
अरे बापरे दोन म्हणजे दीड लाखाच्या.
नाही हम्म
बरं काही चहा पाणी झाला का नाही?
काच इकडे कोणीच दिसत.
चला येऊ चहा बी पिऊन येऊ चला मग.
आता चहा काय पाजायचे भानगडीत नका पडू. मी संध्याकाळी येतो, तुमची बहिणीला घेऊन येतो.
हां या मग दोघं जोडीने या मग.
हा मग आपण चहा प्यायला जाऊ तर ते तेवढ्यात ते जर आले तर मग मजा नाही.
हां हां ते बरोबर आहे ना.
हं?
बरं
मी काय करतो माहिती आहे का, आता गेलो का मळ्यामध्ये, आता बैल धुवायचे वाटतं मग आम्हाला, मग आज तिला सांगतो साबण लावून दे, नाही तर मग शॅम्पू लावू, धुवून काढू, सण येत एन्जॉय घेऊ.
हां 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 बरोबर आहे.
हं? मग संध्याकाळी येईल तुमची बहिणीला घेऊन.
बरं बरं हां जोडीने या आपण.
हा मग हो कवाई कवाई हा या.
नक्की या. हां जातो बरं का मी.
म्हणजे हे कवा येते काय ना बघ, कवाचे गेले गावात काय आणाय गेले कपडे आणायचे मग अजून काही दिसा ना बा. या इकडे दिसते. आले आहो. हा आले आले या या आले आले. लईच मोठी बॅग भरून आणली भाऊ. आईला पिण्याची का चांदी होती काय ना. मामा राम राम. आले का?
आलं मग नाही बस बस हो जाऊ बस मी बस इकडं.
ऊन लागलं बस.
ए पुरी दर इकडं ठेव.
काय आणलं
कपडे आणले ना आता तुम्हाला तर सण नाही का हो?
कपडे?
हा
तुला काय घेतलं रे बाळा? तिला काय घेतलं?
साडी घेतली ना आणि मग आता लग्न होईल पोर आहे आता साडी नको का?
तिला साडी काल घेतली, ती साडी घालती
मग काय घ्यायचं? मग मग काय घालती?
मी तर म्हटलं तुम्ही ड्रेस घाली ती.
काय काय
कोण अगं तू ड्रेस घालते पण आता इकडून मग माले नावाची तिकडे साडी घेऊन जाय. हा सारखं ड्रेस नाही राहू.
मला नाही पटली ती.
तू का आता पोर राहिली का?
बरं घे घे.
हा
काय झाली का पन्नास साठ वर्षाची मी?
अगं नाही पन्नास साठ वाजे पण आता लग्न व्हायले, तुला आता साडीच नेसावं लागेल.
मग लग्न झालं मग का साडी घातलीच पाहिजे का?
आणि मग मग तुला काय घ्यायचं तुझ्या नवरा कोण घे तिकडे गेल्यावर.
मग ते मग ड्रेसच घेतलाय ना, त्याला नाही काय त्रास आणि तुम्हाला त्रास होतो.
बरं झालं. हा मग इकडे लोक नाव ठेवते मला.
हा,
कुठं
पुरीचं पुरीचं लग्न झालं तरी ड्रे ड्रेस येते जाती. हा का तो नवरा काय सर्विसला नाही जरा?
तुमचा रा- सासऱ्याच्या वर्गात गेले आता.
हा
सांग पाय पाय
सर्विसवाल्याच्या पुरी म्हणजे आता निघायला आले का तुम्ही इकडं?
जाऊ का- निघून जाऊ का मग आता? तुम्ही अं, चाललाय ड्रेस घातल्यावर ते किती बडबड करून राहिले.
आमा मला काय आणलं हो?
तुम्हाला ड्रेस आणला जावाई, पंधराशे रुपयाचा ड्रेस आणला डायरेक्ट.
हा का? हा, कसं आणलं तू? आणलं ते येऊ.
त्याच्या पारखीनेच घेतला ना आता.
हा तिला माहिती आहे तिला
आणलाय जसा लागल तसा.
हम्म.
आणला ना का बरं
हम्म.
मी तिला म्हटलं तो ना ऐका, मी हिला म्हटलं तो नवऱ्याला कसं लागेल तसं घे म्हटलं तो हातानं, मग तिच्या हाताने घेतलाय.
कमी पैसे हम्म.
मला काय तुमची आवड निवड माहित नव्हती, मला जसा आवडला तसा आणलाय.
तो पसंतीनं आणलाय ना मग आली तू ना बा
देऊन टाक पाहुण्याला, घालू दे लगेच.
लगेच नाही नंतर
हा मग नाही ना, मग आता येईल संध्याकाळी पा गावातले लोक पाहतील ना का बाबूराव जायला ड्रेस केला हे केलं. हा लगेच दे घालून दे तो हाताने घालून दे
धरा लय बडबड करीत आहे बाबा तुम्ही.
घे
लगेच घाला. काढा ते शर्ट काढा.
हे काढून ठेव.
हा काढा, हा काढा, पॅन्डे काढा लगेच
घ्या न.
हो इकडे कुठं रस्त्यावर धरा
लगेच. हा घाल दे घाल दे घरी आपल्या रस्त्यात नाही आपण
काय काय आणलं?
चड्डी.
अरे एवढी हाप हे म्हणा लय पैसे घातले दीड हजार रुपये घातले काल घातले मारा.
घाला पाहुणे काय बस आता तिच्या पारखेने घेतले पुढच्या टाळाला चांगला घेता येईल परत.
कोणा काय रे तुला आखलीचा पत्त्या नव्हता का?
मी म्हटलं तुम्हाला घरी वापरायला बी होईल आणि ती शेतात जायला बी होईल म्हणून घेतली मी.
घरी वापराय सोय ना.
हा
हं?
बघ
आणि तो बापा नाही येत दीड हजार घातले काय? हं? ए काल खोटा बोलती आलं बापा का म्हण दीड हजाराची पॅन्ट आहे का?
अहो शर्ट आणि पॅन्ट आहे
धर नको मला.
नाही घालायचे, नाही घालायचे अजिबात नाही, अजिबात नाही.
घालू दे का बाई, घालू दे नको जवळ मग ऐकायचं काय तुम्हाला?
हा घालतो तुमचा मान राखतो.
हा घाल, हा
काला पिसाळ्यावानी घालायचे आता.
जाऊ दे घाल.
घाल दे घाल दे.
आलंय सण पोळ्याचा,
बोला तेच आहे आता सासऱ्याला कोण नाही म्हणून बोल.
सण पोळ्याचा लगबाई, सण पोळ्याचा लगबाई, घरात गावाचा पत्ता ग नाही.
या असं हे.
शेजारणीच्या घरी गेल्या बाई, दोन शेर घेतले गहू काही, त्याचा रवा भरडला ग लई, रवा बाजूला केला ग काही, पिठी बाजूला केली ग काही, गेली चुल्याच्या जवळ माया आरची बका तुम्ही नका येऊ. गेली चुल्याच्या जवळ आरची, उलट पालट केलं गड्यालई, जात्याच्या पारी बसली काही, त्याचा रवा भरडला लई, कडाई व चूल ठेवली काही.
झालं का? धरा नाही ठेव ठेव ना कर, जिथं जाय तिथं सुरू होत आहे दिला.
घाला ना कपडे घाला ना.
घाल
तुम्हाला लय आवडलं होतं तवा.
मग आता काय करते मग आता?
अख्खं मग आयुष्य बरबाद करून टाकलं आणि काय केलं?
चांगलं आवर, काय नाही झालं पाहुण्याला आवर.
काय चांगलं आहे म्हणा, जिथं जाईल तिथं इज्जत घाली ते.
तिकडे असंच एवढंच आहे का?
मग
ए त्याला घरी दारी सारखंच आहे त्याचं.
हो लय
तेव्हा चांगलं म्हणतो ते दादा, नको शेतकरी न नोकरीवाला द्यावं करून.
बरे बरे जाऊ दे अगं, मात्र शेतकरी
असं त्याच्या गाडीत आलो असतो आम्ही.
घेईल तोही गाडी घेईल आवर.
तो घेतो थोबाड वासायला गाडी.
का हो जावाई घशाल का नाही गाडी?
येतो ना.
ते चाले प्याता प्याता दिवस तो गाडी घेणार आहे मला.
एखादा बेगा वापा पण गाडी घ्या महापुरेल बरं का फिरायला.
काय तिच्यात नाव पैसे विचारून पा.
टाकले टाकले.
पा विचारून पा, केले त्यांनी शर्ट.
अहो लई ना टाईट झालंय शर्ट.
हाय काय टाईट झालं?
हे हे काय आणलं तुम्ही म्हणे टाईट मध्ये शर्ट मानकच झाले.
काय टाईट झालं शर्ट?
हा हे असे कपडे दहा हजाराचे कपडे लागत होते
मग बाबा
अहो एवढा लूज शर्ट आहे.
त्याला.
हा
हा लूज.
काय बोला त्या जावं तुम्ही.
ही आमची शानी नाही एक, हिनं शहाणपणा केला असेल.
मी तर काय स्वतः नाही घेतला, मी तो तुमच्या बायकोच्या कथच गेले.
तुम्ही यायचं तुमचे बोंब पाडायला तिडं, काला घरी बसले मग?
मग तो म्हणायचा ना
तुम्हाला अक्कल होती का मग?
नीट बोलत जा तू.
घरूनच कशाला पिऊन आले मग?
हे बाय
जरा जावाई जरा नका ते करू, जरा घाला इपट्या घाला घाला होय मा मान राखा घरी.
काय आला ती हे बाय. मी काय म्हणतो ऐका मामा, हा हिला घेऊन गेले मग मलाच नेला असतं, मी आलो नसतो.
हा तुम्हाला नेलं असतं बरं का जावाई, पण तुम्ही काढले असते कपडे सस्ते मधले.
हम्म मामा मी सस्त्यातले कपडे कधी गेले नाही, दोन दोन हजाराचे ड्रेस गेले. अरे माझ्या बायकोला तीन तीन हजार रुपये लागत आहे.
मला माहिती ना त्यांना काय सांगत.
काय लागत तुला?
हा शालीमारला घेऊन जाता शंभराचे पॅन्ट, शंभराचं टॉप घेऊन जाता ना, पन्नास रुपयाचं टॉप येत आहे.
शाली मारला दोनशे रुपयात कपडे.
हा पाहिलं ना?
आता सांगा एवढं मी पंधराशेचा घेतलाय.
कोणता? हा अरे घे थूक तो आजी नेऊ आलं बुकायला तो.
हा
केलं तर केलं, नाही तर त्याला लाईट गेलं. तो का चांगला होईल का? कधीच होणार नाही. म्हण चाल माय बैल धुवायला आणि चाल आमक कराया पोळ्याचा सण. हे तुला करणार आहे का तुझं
घालायचे की नाही तुम्हाला कपडे?
नाही नाही, हे तुमचं तुमचं घाला, ते काढून द्या ना, आले तर असं लागा तुम्ही.
कोण? तू कच काय खाऊ राहिली? ए पिस्तुले,
हे दादा मला डोकं सरकू राहिलं
हा
अ पाहुणे तुम्ही असं काय करू राहिले तुम्ही?
बरं.
काय करू राहिले म्हणजे?
हा काय कमी केलं तुम्हाला म्हणजे?
ए नादी नाही लागायचं. एका लय पैसा आहे, फुकट नाही तुम्ही पोर दिली आम्हाला. हा ए मामा डोळा काय दाखवतो उघडीचो काय चाल फुट.
मग तेच पाहून दिले ना मी. हा
हॅलो बोलतो
हे प्यालाय ना लई चढली, लई चढली, ओव्हर लिमिट झाली.
अगं तो खुशाल त्याला तिकडे येताना पाहुण्याला पा हा
मी पाजली का? मी गेले ते का तिथं?
तोय सुद्धा जिपऱ्या धरून वडीत नाही.
आता हात धरून
हा काय करते तू?
काय काय हा
ए ए कोणाचा
यायला तर काय बाई.
लोकांच्या घरी आपण कळत नाही का, अक्कल नाही का कसं वागावं समजत नाही.
लोक तो बापाचं घर आहे ना? हा तो बापाचा आहे ना?
ए पोरा हो, अरे
मी चालले दादा, मी चालले, मला नाही राहायचं.
ए तू कुठे चालली?
तुम्ही भांडण नका करू.
ओ इकडे इकडे मामा मामा हे चालणार नाही.
ए बाबा भांडण नका करू.
ती गेली तर जाऊ द्या, ती मग बरोबर येईल मामांग.
काय जावाय तुम्ही माझ्या घरी येऊन असं नाही होत.
असं नाही का जावाई? ह काचा
अहो बरा बरा वाद चाला तुमच्या तोंडाचा. हा मग काय पेले ना काय उद्या काय
नाही नाही एकानं पुदिना चालली होती म्हणून वास आला.
हा बाय पूजा नाराज असं वाचतो.
मामा तुम्ही सुद्धा डोकं नाही लावायचं.
म्हणजे मग काय करशील?
हा काय खावला त्या आणि काय बोला त्या?
मग म्हणजे मी
हा हे असे लोक कोणचे कपडे घालून त्यांच्यावरून आणले काय ते?
म्हणजे मी चूक केलं की तुम्हाला बोलावलं तर?
हा आला आणले.
नाही नाही चूक केलं की मी यार.
हा अरे मी असे डवले बागला राहतो बागला.
हा रे मग ते काय फाटेल तुटेल आणले तुम्हाला?
हा आणलं चव्हाण धावाचे कपडे घाल तरी ते शर्ट आणलं तेव्हा अ त्याच्या गुंड्या पा निंग सुटले बाबा.
धरा पॅन्ट घाला. काय राव बोला तुम्हाला. हा हा धरा पॅन्ट घाला धरा.
हेट काय पॅन्ट घाल
संध्याकाळ संध्याकाळी तुम्हाला खर्च हॉटेलला जेवायला धरा, हॉटेलला जेवायला धरा.
कुठं काय घालते?
तुम्ही जे खायचं ते खावा.
थांबा ना मला पॅन्ट काढ.
हा काढा धरा. काय बस तुम्ही भांडणं करीत नाही कुणाला
कायला तुम्ही डोक्यात नाही.
काय ते डोक्यात नाही.
हा हे चांगलं आहे तुमचं.
काढा पॅन्ट काढा.
हा काढितो मामा.
अहो आता पोरगा परत सोडून द्यावा. हा
मामा थोडं हे पॅन्ट वडा ना खाली, ते मला वाटता नाही.
कोण नाही नाही काढा काढा
नाही मग सासरे काल आहे पॅन्ट वडायलाच आहे ना.
करा वर तांगडं.
हा घ्या घ्या वाडा मामा वाडा.
ते आईला पा कसं वाढायचं आता तुमचं असं.
हा आज खाली वाडा.
हां हां धरा घाला ही घाला.
वडलं का? काय मागाची आणली इन मग शर्टिंग.
विन विन करा जरा. हा मग बाबराव जावाय दिसतील ना.
हा हा आणि आता काय बैल वापायचे का?
हा बैल नाही वापायचे तुम्ही.
वापायचे का मिरवायचे?
चला आता हॉटेलला तुम्हाला जेव घालतो.
हॉटेलात
हा जावई आता पहा बरं कसे दिसते तुम्ही.
कसं काय?
मग एकदम दादा कोण केवाली.
हा ना मी काय आवडा ते
हा मग मग काय तुम्ही हा
बरं आम्हाला माळ्याचं काम येते.
तुम्हाला सगळ्याच कामाला काम येईल.
हम्म संध्याकाळी बी त्या बारे बिरे द्या.
मग मी डोकं लावून कपडे घेईल तुम्हाला मी. मग आणि मग
चालेल मामा आवडले.
हा आवडले ना आता?
हा मग मामा पण तुम्ही चांगले हो.
पहा बरं कसं दिसायला लागले तुम्ही. ती पोर कुठे गेली इकडे पहा बरं. वा बरं पटकन वा.
इकडं कुठे गेली? जाऊ का?
हा भेटले तर मला पाय कसा बसा ड्रेस घेतलाय.
हा हा चालेल सांगतो.
आईला काय ताप झाला डोक्याला बा. काय जावं भेटला मला. पूर्वीची नुकसान झाली मावाल्या. हम्म तर गवसात एक नाही काय पोर आहे पण पोर आहे राग राग गेली निघून इडून. दारुडे भेटलं ते रस्त्याने पुरीला त्रास देता आलं. हं इकडे येऊन कपडे घालीत नव्हतं. हं आता मी पाहिलं जावा काय आज मलाही पाहून येऊ द्या पाहुण्याला काय गवसती कुठं. अर्चना.